सर्वांनी करायलाच पाहिजे. आणि म्हणून तुम्ही जो हरकत घेतली ती योग्य आहे. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा जिल्हा प्रमुख म्हणून मी दोन्ही जिल्हा प्रमुखांना सांगितलेलं आहे आणि सूचना देतोय की कोणत्या परिस्थितीमध्ये तुमच्या आमच्या वैयक्तिक जे काय राग रुसवे ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आडवे येणार नाहीत याची दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे विनयाताई पाटील यांचा आम्हाला अभिमान आहे, सन्मान आहे आणि त्यांचं सहकार्य या निवडणुकीमध्ये आपल्याला हवं आहे. तसे सगळेच जण मला भेटलेले आहेत, आठ आठ वेगवेगळे जे सदस्य आहेत ते आठच्या आठही मला भेटलेले आहेत. त्यामुळे राजू, तुमची जबाबदारी असेल, तुम्ही तालुका प्रमुखांना किंवा उपतालुका प्रमुखांवर ती जबाबदारी सोपवायची नाही, त्यांच्यावर खापर पडून जमणार नाही, आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशी चूक होणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यावी लागेल. कारण एक एक मत आपल्याला महत्त्वाचं आहे, एक एक सदस्य आपल्याला महत्त्वाचा आहे, एक एक पदाधिकारी आपल्याला महत्त्वाचा आहे. त्या दिवशी सुद्धा मी त्यांच्याकडे गेल्यानंतर सरपंच, बरेचसे सरपंच होते, आपले शाखा प्रमुख होते, सर्व कार्यकर्ते होते तिथे. त्यामुळे एवढी सगळी ताकद आपली असताना आपण जाणून बुजून त्यांना दूर लोटणं ही चूक होता कामा नये याची दक्षता घ्या. भविष्यामध्ये ती सुधारली पाहिजे. देसाई, तुम्ही सुद्धा त्याची म्हणजे योग्य ती दखल घेऊन पुढे काम करा. आणि खास करून आपल्या उमेदवार भारतीताई कामडी ह्या सर्वसामान्य कुटुंबातल्या आहेत, म्हणजे गरीबातल्या गरीब कुटुंबातल्या आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. इतर पक्षाच्या जे मातब्बर उमेदवार आहेत, पैशाने मातब्बर, त्यांच्याशी त्यांची तुलना होऊ शकत नाही. आपला पक्षसुद्धा तेवढ्याच कठीण परिस्थितीमध्ये जातोय. काँग्रेस पक्षातला सील केलं गेलं आहे, आपला पक्ष आपल्या पक्षाचं अकाउंट सीज केलं गेलेलं आहे. त्यामुळे आपल्याला खूप अडचणी आणल्या जातात, खूप अडचणी. पण तरी सुद्धा आपले पक्षप्रमुख थांबलेले नाहीत. परवाच्या दिवशी सुद्धा वसईमध्ये झालेली सभा तुम्ही जरी आला नाही तर पाहिली असेल ना टीव्हीवर, किती हा आला होता का, ट्रेनने आला होता, गाडी घेऊन आला होता, नाही धन्यवाद तुम्हाला. पण तुम्ही सुद्धा पाहिली ना किती जबरदस्त ताकदीने होती. आणि आज तरी समाजातला प्रत्येक घटक, मग हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, आदिवासी असेल, हे सगळेजण शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंवर खूप मोठ्या प्रमाणात प्रेम करणारे आहेत. केवळ प्रेम नव्हे तर जबरदस्त समर्थन करणारे आहेत. आणि त्या समर्थनातून आपल्याला सर्वांना पुढचा भविष्यकाळ, राजकीय भविष्यकाळ खूप उज्ज्वल आहे. त्यामध्ये कोणतंही कमी राहता कामा नये यासाठी आपण सगळ्यांना एकत्रित घेऊन पुढे चाललो तर आपला राजकीय भविष्यकाळ खूप उज्ज्वल आहे. आणि आज सुद्धा मी अभिमानाने सांगेन की इथला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर गेलेला आहे, तो पहिल्या दोन मध्ये नाही. आपण आपण आणि समोरचे सिटी ह्याच्यामध्ये जी लढाई होईल, आपला उमेदवार कोणत्या परिस्थितीमध्ये किमान चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या मताधिक्याने निवडून येईल आपला खासदार, एवढी हमखास खात्री आम्हाला आहे. तुम्हाला काय त्याच्यामध्ये एक नैराश्य वाटतंय का? हां, आता पूर्ण मतदारसंघ मी फिरलेलो आहे. आज बोईसर झाला की शंभर टक्केचे सहाच्या सहा विधानसभा माझे पूर्ण होतील. पण अडचण एक आहे की ठीक आहे, उमेदवार नौके, जिल्हा प्रमुखही नौके, त्यामुळे जी प्रचार यंत्रणा ज्या पद्धतीने राबवली गेली पाहिजे होती ती दुर्दैवाने तो समन्वय नव्हता. आज आम्ही आलेलो आहोत. आज माझा सहावा दिवस आहे इथला. वीस तारीखपर्यंत आम्ही संपूर्ण असणारच आहोत इथे. दुर्दैवाने जव्हारसारख्या त्या भागामध्ये खूप मोठं वादळ झालेलं आहे. आदिवासींचे घराचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. आपले पदाधिकारी त्या ठिकाणी गेलेले आहेत. पण.